प्रवासादरम्यान अनेक चोरीच्या घटना घडतात. अशातच नाशिक जिल्ह्यातील सिन्नर बस आगारामध्ये गर्दीचा फायदा घेऊन एका महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरी करत असल्याचे वाहकाच्या लक्षात आले आणि प्रवासी महिलेच्या गळ्यातील सौभाग्यधन वाचले. या घटनेमुळे वाहकांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. दुपारी 3:30ची वेळ, ठिकाण सिन्नर बस स्टॉप. तालुक्यातील प्रवाशांची कायमच वर्दळ असणारे फलाट क्रमांक 8-9 सिन्नर ठाणगाव बसमध्ये ती आली. तिने तिचा डावही साधला, पण वाहकाच्या प्रसंगावधानामुळे एका महिलेची 2.5 तोळ्याची पोत चोरीला जाता जाता वाचली. घडले असे की ठाणगाव येथील दत्तात्रय कर्डिले व मीना कर्डिले हे पती पत्नी घोटी येथे कामानिमित्त गेले होते. गावावरून परतत असताना त्या सिन्नर बसस्थानका येथे 3:30 वाजेच्या सुमारास ठाणगाव जाणारी ही बस लागली. लगेचच बसमध्ये चढण्यासाठी शाळेची मुलं व महिलांची प्रचंड गर्दी होती. त्या गर्दीमध्ये प्रवासी बसमध्ये चढत असताना दोन महिला त्या गर्दीचा फायदा घेऊन ठाणगाव येथील मीना कर्डिले यांची 2.5 तोळ्याची पोत खेचत असल्याचे वाहक दीपाली चव्हाण यांच्या लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा करत त्या महिलांना पकडण्याचा प्रयत्न केला. मात्र गर्दीचा फायदा घेत चोरी करणारी महिला पसार झाली. वाहक चव्हाण यांच्या प्रसंगावधानामुळे कर्डिले यांची 2.5 तोळ्याची पोत वाचली. त्यामुळे कर्डिले यांनी सिन्नर आगारात येत वाहक चव्हाण यांचा सत्कार केला. दरम्यान नाशिक जिल्ह्यातील प्रत्येक राज्य परिवहन महामंडळाच्या आगारात गर्दीचा फायदा घेऊन महिलांच्या बसमध्ये चढताना दागिने चोरीला गेल्याच्या घटना नेहमीच घडत असतात. मात्र अपुऱ्या पोलीस बंदोबस्तामुळे चोरीच्या घटनांवर आळा कसा घालणार आणि पोलीस कर्मचाऱ्यांची संख्या कधी वाढवणार हे पाहणे गरजेचे ठरणार आहे.